पुण्यातील कार अपघाताची घटना संपूर्ण देशभर गाजत असतानाच अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संमती कॉलनी परिसरात एका भरधाव कार चालकाने भरदिवसा एका इसमाला जोरदार धडक देऊन कार निघून गेली. गंभीर अवस्थेत असलेल्या या इसमाचा मृत्यू झाला असता तरी अद्यापही कारचालकाला अटक करण्यात आलेली नाही. अमरावती शहरातील किशोरनगर येथील रहिवासी भीमसेन वहाणे हे कठोरा रोडवरील संमती कॉलनीतून आपल्या दुचाकी वाहनाने जात असताना एका भरधाव इंडिका कारने त्यांना उडविले. या कारमधून तरुण बाहेर आले व परत कारमध्ये बसून त्यांना रुग्णालयात दाखल न करता निघून गेले. काही वेळानंतर परिसरातील नागरिकांनी भीमसेन वहाणे यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांचा 16 मे रोजी मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या संपूर्ण घटनेची तक्रार गाडगेनगर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. मात्र 23 दिवसानंतरही पोलिसांनी अद्यापही या आरोपीला अटक केलेली नाही. यामुळे कुटुंबियांमध्ये व शहरातील नागरिकांमध्ये पोलिसांविषयी संताप व्यक्त केला जात आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
माझं नाव रोशन कुमार भीमसेन वाहने. 3 तारखेला माझे वडील आणि आई आत्याच्या घरी कठोरा नाका तिकडे विजयस्नेही कॉलनी आहे तिकडे जात होते त्यांना भेटायला. त्याच्यानंतर त्यांनी आईला तिथे सोडलं आणि 5 मिनिटात येतो म्हणून ते बाहेर निघाले जायसाठी. तेवढ्या वेळात एक गाडी जे फोर व्हीलर आहे त्यांनी त्यांना हिट केलं आणि तिथनं ते पळाले. तो जो पण घटनेचा CCTV footage आहे तो तिथल्या रहिवासी जे आहे त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. त्यानंतर तिथले जे लोक आहेत त्यांनी त्यांना गाडीमध्ये टाकलं आणि लगेच त्यांना इरविनमध्ये आणलं. इरविनमध्ये आणल्यावर त्यांच्याजवळ जो एक कागद होता त्याच्यामध्ये आईचा नंबर होता, तर त्यांनी एका व्यक्तीने त्या नंबरवर कॉल केला आणि तो आईला लागला आणि आईला घटनेची माहिती मिळताच मग आई आणि त्यांचे जे भाचे आहेत जगदीश कुंभलकर ते लगेच तिथे दवाखान्यात गेले आणि तिथनं त्यांना मग एक्झॉन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. त्याच्यानंतर साधारणतः 12 दिवस त्यांच्यावर उपचार चालू होता. त्यांच्या मेंदूला खूप जास्त मार लागला होता, त्या कारणाने ते वाचू शकले नाही आणि 13व्या दिवशी त्यांनी दिनांक 15 तारखेला अखेरचा श्वास घेतला आणि ते मृत्युमुखी पडले. त्याच्यानंतर 4 तारखेला जेव्हा मी आणि माझे जे दादा आहेत तर आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवण्यासाठी गेलो असता आम्ही त्यांना जो प्रूफ होता व्हिडिओचा तो आम्हीच त्यांना दिला आणि त्यांना सांगितलं की बुवा आम्हाला FIR करायची आहे. तर ते असं म्हटले की बुवा तुम्ही ह्याच्यामध्ये गाडीची क्लिअरिटी दिसत नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे, तर तुम्ही चांगला प्रूफ घेऊन या, आम्ही तुमची FIR घेऊ आणि आम्हाला वापस पाठवून दिलं. नंतर मग 5 तारखेला त्यांनी आमची FIR घेतली.
तर FIR घेतल्यानंतर आज जवळपास 21 ते 22 दिवस झाले. दरवेळेस तो एक जो व्हिडिओ फुटेज आहे जो आम्ही त्यांना दिलेला आहे, बस त्याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा काहीच प्रूफ नाही की गाडी कुठनं आली, कुठनं गेली. तर ज्या एरियामध्ये हा इन्सिडेंट झाला त्या एरियामध्ये भरपूर असे कॅमेरे आहेत, भरपूर असे CCTVs आहेत, ज्याच्यामुळे ती गाडी ट्रॅक होऊ शकते. पण हा एक व्हिडिओ फुटेज सोडून बाकी त्यांच्याकडे दुसरा म्हणजे प्रूफच नाही आहे. तर त्यांच्याकडे जेव्हाही आम्ही जातो तर ते म्हणताय तपास चालू आहे, तपास चालू आहे, बस असंच म्हणताय. तर माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना पकडावं. आणि ते जास्त ज्यांचं वय पण जास्त नाही, ते साधारणतः 23 ते 24 वर्षाचीच मुलं आहे. ते हिट करतात आणि तिथनं तिथे पाहतात आणि लगेच ते पळून जातात. तर म्हणून मी CP साहेबांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी त्या गुन्हेगारांना अटक करावी.